Shirur शहरातील मुस्लिम बांधवांनी कोरोना काळात एकत्रित येत लोकांच्या सेवेसाठी खिदमत फाउंडेशन नावाने एक संघ तयार केला, ज्याद्वारे दरवर्षी विविध जाती धर्मियांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. यंदाही त्यांनी मोहम्मद पैगंबर जयंतीच्या औचित्याने सोमवार दिनांक 9 ऑक्टोबर 2023 रोजी नगरपालिकेच्या मंगल कार्यालयात मोफत महाआरोग्य शिबिर भरवले होते. त्यात सुमारे 400 जणांनी लाभ घेतला. या शिबिराचे उद्घाटन उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल यांनी केले. यावेळी शिरूरचे विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. शिबिराला अनेक मान्यवरांनी भेट दिली. त्यात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद, राष्ट्रवादीचे प्रदेश युवकाध्यक्ष मेहबूब शेख, भाजपचे तालुका अध्यक्ष प्रदीप सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष जा पठाण, मराठा सेवा संघाचे नामदेव भाऊ घावटे. या शिबिराचे आयोजन फाउंडेशनचे अध्यक्ष आसिफ शेख, उपाध्यक्ष फारुख बागवान, सचिव मुस्ताक शेख, सय्यद फारुख सांगलीकर सर, फिरोज बागवान, माजी नगरसेवक मुन्ना शेख, आरिफ सय्यद व मित्रमंडळींनी केलेले होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
नमस्कार, मी अध्यक्ष खिदमत फाउंडेशन Shirur हाजी आसिफ. खिदमत फाउंडेशनमध्ये आज मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर खिदमत फाउंडेशनचं वर्ष तिसरे इथं सुंदर प्रतिसाद असा मिळत आहे आम्हाला या शिबिरामध्ये आणि सर्वांची मदतही मिळत आहे आणि डॉक्टर लोकांची पण. खिदमत फाउंडेशनबद्दल सांगायचं म्हटलं तर 2019मध्ये आम्ही खिदमत फाउंडेशनची स्थापना केली आणि एक समाजामध्ये चांगलं काम करायचा विडा उचलला. त्यामध्ये आम्ही करोनाच्या काळात किराणा किट वाटप केले. जवळपास आम्ही 2 लाख रुपयाचे किराणा किट खिदमत फाउंडेशनतर्फे गरीब आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचवले. नंतर आम्हाला चांगला प्रतिसाद जनतेमधून मिळण्यास सुरुवात झाली. 2 आरोग्य शिबिरामध्ये आम्ही जवळपास 50 ते 60 ऑपरेशन्स करण्यात आले आणि जवळपास 550 ते 600 पेशंट आम्ही जवळपास खिदमत फाउंडेशन त्या मार्फत आमच्याजवळ आरोग्य शिबिरामध्ये आले. त्यानंतर आम्ही तिसऱ्या वर्षी चांगला असा प्रतिसाद घेत आणि लोकांच्या मदतीने इथपर्यंत पोहोचला असून हा शिबिराचं आयोजन आम्ही केलं. यामध्ये आत्तापर्यंत जवळपास आम्हाला 250 पेशंटचा प्रतिसाद आलेला आहे आणि 50 ऑपरेशन्सची नोंद झालेली आहे. यामध्ये आम्हाला खिदमत फाउंडेशनला लोकांच्या मदती भेटल्या आणि आम्ही खिदमत फाउंडेशन जरिये 2 कामांमध्ये चांगला सहभाग घेतला. एक छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव. त्यामध्ये खिदमत फाउंडेशनला खूप सुंदर पद्धतीने पुरस्कृत करण्यात आले त्यावेळेस आणि सुंदर असं आम्हाला प्रतिसाद लोकांकडून मिळण्यास सुरुवात झाली. लोकांकडून मदती भेटण्यास सुरुवात झाली. लोकांनी खिदमत फाउंडेशनला काही मशिनरीज, काही मेडिकल इन्स्ट्रुमेंट्स ह्या भेट दिल्या, ज्याच्या कारणाने आम्ही समाजात चांगलं काम करण्यास आम्हाला प्रतिसाद मिळावं अशी त्यांनी आमच्याकडून गवाही घेतली आहे आणि त्याला आम्ही पूर्णपणे पात्र होऊ अशी मी अध्यक्ष आणि माझ्या सर्व सभासदांकडून ग्वाही देतो.
खिदमत फाउंडेशन इस तरह से 3 सालों से हर एक की ज़ुबान पे खिदमत फाउंडेशन आ रहा है. खिदमत यानी कि सेवा. और मराठी में एक कहावत है, मराठी की परिभाषा में कहावत है कि रुग्ण सेवा ही ईश सेवा. और उसी को सामने रखते हुए हमने ये काम कर रहे हैं. कहते हैं कि सबसे दुनिया में कठिन काम क्या होता है मालूम? दुनिया में सबसे कठिन काम होता है लोगों को इकट्ठा करना. और लोग इकट्ठा कब होते? जब एक अच्छा काम होगा, और अच्छा काम होने के बाद लोग इकट्ठा होते. चाहे वो खिदमत फाउंडेशन के जरिए जातीय सलोखा जिस तरह से कहते हैं ना, Shirur इस तरह में माहिर है एकात्मका के बारे में, उस माहिर से खिदमत फाउंडेशन ने शिव जयंती के टाइम जो काम किया था सभी ने उसकी सराहना की. साथ ही साथ अंबेडकर जयंती के टाइम पर जो भी काम किया, हल्की निकलती आराध्य देवत Shirur का, उसमें भी सराहना पूर्वक काम किया था. यही खिदमत फाउंडेशन का काम आगे चल रहा है. और हम यही कहेंगे, हमें तो अभी तो हमने सिर्फ नापी है सिर्फ मुट्ठी भर ज़मीन, अभी तो हमने सिर्फ नापी है सिर्फ मुट्ठी भर ज़मीन, पूरा आसमान अभी बाकी, पूरा आसमान अभी.
हो. भविष्यात काय योजना असतील आपल्या खिदमत फाउंडेशन?
भविष्यात आमच्या जे आहेत कवा खिदमत फाउंडेशनतर्फे डायलिसिस जे किडनीचे रोगी आहेत, रुग्ण आहेत, त्यांना मोफत डायलिसिस सेंटर खिदमत फाउंडेशनचं एक उद्दिष्ट आहे. तसेच नेत्र शिबिर जे आहे ते आज आपण एक फक्त Shirur शहरापुरतं आहे, तर ते Shirur तालुक्यापुरतं, Shirur तालुक्यासाठी करण्याचा आमचा पुढचा प्रयत्न आहे. आणि येणाऱ्या काळात जे एक मोठी रुग्णवाहिका, जे कार्डियाक रुग्णवाहिका, ती फ्री म्हणजे मुफ्तमध्ये लोकांना उपलब्ध कशी होईल हे आमचं टार्गेट आहे.
ओके. हाँ, क्या बोलेंगे आप?
खिदमत फाउंडेशन का मैं उपाध्यक्ष बोल रहा हूँ. अभी हमारा जो खिदमत तर्फे आम्ही जे काम करतोय, आम्हाला सर्व लोकांचा प्रतिसाद मिळतोय. त्याच्यात आम्हाला व्हीलचेअर, बाकीचे जे वस्तू आहे ते सगळे आम्हाला लोक देण्याचे हे करतात, तर त्याचा उपयोग आम्हाला चांगला होईल आणि त्याच्यामुळे लोकांचा फायदा होईल, एवढंच बोलून मी.
आता हे जे शिबिर आहे सर्वांसाठी का फक्त मुस्लिम समाजासाठी? कोण तालुक्यातनं सगळे आलेत का लोक?
नाही नाही, हे सर्व समाजाबरोबर तालुक्यात सगळ्यांसाठी ठेवलेलं आहे.